सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 16 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. मेड इन सातारा बॅग्स. पूर्णपणे सातारा शहरात बनवण्यात आलेल्या उत्तम प्रकारच्या टिकाऊ बॅग, घरगुती वापराकरता व ऑफिससाठी वापरता येणाऱ्या विविध प्रकारच्या आकर्षक बॅग मिळवण्यासाठी पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसीलदार कार्यालयासमोर, हॉटेल आकारच्या मागे, सातारा. संपर्क: 9156865791. कोरेगाव येथे तुकडेबंदी कायद्याच्या अंमलबजावणीत गोंधळ, दोषींवर विभागीय आणि पोलीस चौकशी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. कोरेगाव येथे तुकडेबंदी कायद्याचा पूर्णपणे भंग करण्यात आला आहे. ज्यांना अधिकार नव्हते त्यांनी कायद्याच्या कक्षेबाहेर जाऊन जमिनींच्या परवानग्या दिल्या. ही बाब अत्यंत गंभीर असून अशा दोषी अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी करून त्यात दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करू, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषद सदस्य शशिकांत शिंदे यांनी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथे पाटबंधारे विभागाची पोटपाट लगत जागा खरेदी करून त्याचे प्लॉटिंग करून विक्री केली जात असल्याची बाब प्रश्नोत्तराच्या तासात उपस्थित केली. त्यावेळी मंत्री बावनकुळे बोलत होते. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, अन्यथा गांजा लागवडीला परवानगी द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांची मागणी. राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्याचा सातबारा पूर्णतः कोरा करावे. सरकारने निवडणुकीत कर्जमाफीचा शेतकऱ्यांना विविध आश्वासने दिली होती. ती आश्वासने पाळायला जमत नसतील तर शेतामध्ये शेतकऱ्यांना गांजा लावायची परवानगी द्यावी, त्याचे मूल्यांकन पोलिसांनी करावे, अशी संतप्त मागणी राजू शेळके यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. जिल्हा परिषद चौकातील अतिक्रमणे बांधकाम विभागाने हटवली. सातारा जिल्हा परिषद चौक ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक या दरम्यानची सातारा कोरेगाव रस्त्यावरील असणारी टपऱ्यांची अतिक्रमणे सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाई करून हटवली. त्यामुळे रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. फळ विक्रेते, स्टॉलवाले, टपरी, हातगाडीवाले यांची मोठी अतिक्रमणे या रस्त्यावर झाली होती. या रस्त्यावर टपऱ्यांची पत्री थेट रस्त्यावर येऊ लागल्याने वाहतुकीची कोंडी सुरू झाली होती. तसेच वाहन चालकांना पार्किंगची अडचण येत होती. तरी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांच्यावर कारवाई करत नव्हता. मात्र मंगळवारी दुपारी 12 वाजल्यानंतर जेसीबी, डंपर, 15 कर्मचारी अभियंता विभागाचे काही अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अतिक्रमण काढले. धोम धरणाच्या कालव्याच्या डागडुजीसाठी निधी उपलब्ध न झाल्यास 15 ऑगस्टला उपोषण करणार, धोम धरण संघर्ष समितीची माहिती. धोम धरणाचा डावा कालवा 40 वर्षापासून वापरात असून त्याचे अस्तरीकरण पूर्णपणे नष्ट झाले आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षात कालवा फुटण्याच्या घटना घडत असून त्याचा सिंचन व्यवस्थेवर ताण येत आहे. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जलसंपदा मंत्री यांनी याकमी 50 कोटींचा निधी मंजूर केला आहे. मात्र सातारा सिंचन विभागाकडे हा निधी अद्याप वर्ग झाला नसल्याने कालवा दुरुस्ती झालेली नाही. धोम धरणाच्या डाव्या उजव्या कालव्याचे डागडुजीसाठी तातडीने निधी मिळाला नाही तर संबंधित कार्यालयांसमोर दिनांक 15 ऑगस्ट रोजी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती उपोषण करणार आहे, अशी माहिती संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष रणजित फाळके यांनी दिली.
पेन्शन शेतकरी निधीतून कर्जाची वसुली बेकायदेशीर, लालासाहेब भिसे. पेन्शन योजना, शेतकरी सन्मान योजनेतून कर्जाची वसुली करता येत नाही. माझ्या खात्यामधून अशा पद्धतीने रक्कम वसूल होत असल्याने त्याबाबत संबंधित बँकेला कागदपत्रे दाखवली. त्यानंतर पेन्शन योजनेतून कर्ज वसुली बंद होऊन माझे वसूल केलेले आतापर्यंत रक्कम ही परत मिळाल्याचे सेवानिवृत्त बँक कर्मचारी लालासाहेब भिसे यांनी सांगितले. अन्यायकारक कर प्रणालीच्या विरोधात मद्य विक्रेता संघाचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. राज्य उत्पादन शुल्क विभागाने परमिट रूपला 10% व्हॅट आकारणी, अनुज्ञप्ती फी मध्ये 15% वाढ आणि एक्साईज ड्युटीमध्ये 150% ही राज्य शासनाची कर प्रणाली अन्यायकारक असून त्यामुळे जिल्ह्यातील तसेच राज्यातील मद्य विक्रीचा व्यवसाय धोक्यात आलेला आहे. या कर आकारणीमध्ये लवचिक बदल करावा अशी मागणी सातारा परवानधारक मद्य विक्रेता सेवा संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. सणासुदीच्या तोंडावर नारळ खोबऱ्याचे दर भडकले. उत्पादनास 30 ते 40% घट झाल्याने भाववाढ. हवामानातील बदलामुळे उत्पादनास 30 ते 40% घट झाल्यामुळे त्याचा थेट परिणाम नारळ आणि सुक्या खोबऱ्याच्या दरांवर झाला आहे. आवक मंदावल्याने सातारच्या बाजारपेठेत नारळ आणि खोबऱ्याचे दर अक्षरशः भडकले आहेत. पूर्वी 20 ते 25 रुपयांना मिळणार नारळ आता 35 ते 40 रुपयांवर पोहोचला आहे. तर सुक्या खोबऱ्याच्या दराने प्रति किलो 300 रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. ऐन आषाढ आणि श्रावण महिन्याच्या तोंडावर झालेल्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांच्या स्वयंपाकघराचे बजेट कोलमडले असून सण उत्सवातील नैवेद्य आणि प्रसादाचा खर्चही वाढणार आहे. खंडित वीज पुरवठ्याचा शाहूनगर वासियांना फटका. पाणी पुरवठ्यामध्ये व्यत्यय. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना पुन्हा घेराव. सातारा शहराच्या हद्दीत नव्याने समाविष्ट झालेल्या शाहूनगर भागाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे पाणी मिळताना बरीच यातायात करावी लागत आहे. वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे येथील टाक्यांना लेवल मिळत नसल्याने पावसाळ्यात शाहूनगर वासियांना टँकरचे पाणी घेण्याची वेळ आली आहे. या संदर्भात वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी यांच्या समेत बैठक लावून हा प्रश्न निकाली काढण्यात येईल असे आश्वासन कार्यकारी अभियंता अजित वाघमारे यांनी नागरिकांना दिले. शाहूनगर वासियांनी दुसऱ्यांदा वाघमारे यांना त्यांच्या केबिनमध्ये घेराव घालून पुन्हा एकदा जाब विचारला. 15 दिवसांपूर्वी काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये पाणी पुरवठा सुरू करण्याचे आश्वासन वाघमारे यांनी दिले होते. मात्र त्यात कोणताही फरक न पडल्याने शाहूनगरवासियांनी पुन्हा मंगळवारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयाला धडक दिली. साताऱ्यात एक युवकाकडून पिस्तूल जप्त. मंगळवार रात्री उशिरा सातारा पोलिसांनी शहर परिसरात एका युवकाकडून बंदूक जप्त केली. संशयित युवक फलटण तालुक्यातील असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सातारा शहर परिसरात एक युवक बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांचे एक पथक तैनात करण्यात आले. पोलीस गस्त घालत असताना एक युवक संशयास्पदरित्या आढळला. पोलिसांनी त्याकडे चौकशी केली असता त्याने बंदूक असल्याची कबूल दिली. त्यानुसार पोलिसांनी बंदूक जप्त करून युवकाला ताब्यात घेतले आहे. पवई नाका सातारा परिसरातून दुचाकीची चोरी. पवई नाका परिसरातून अज्ञात चोरट्याने दुचाकीची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 8 जुलै रोजी रात्री 8 ते 10 वाजण्याच्या दरम्यान पवई नाका परिसरातील राजपुरोहित दुकानासमोरून प्रथमेश मोहन पुरोहित, राहणार रविवार पेठ, सातारा यांची ज्युपिटर कंपनीची दुचाकी MH 11 DC 5481 अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. वनगळ, तालुका सातारा येथे विनापरवाना डॉल्बी वाजवल्याप्रकरणी एकावर गुन्हा.
विनापरवाना डॉल्बी वाजवल्याप्रकरणी एका विरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 12 जुलै रोजी रात्री 8:15 वाजण्यास सुमारास वनगळ, तालुका सातारा येथे तेथीलच सौरभ मिलिंद गाडे यांनी कोणतीही परवानगी न घेता डॉल्बी वाजून बैलांच्या मिरवणुकीचा कार्यक्रम केला होता. याबाबत सातारा तालुका पोलीस ठाण्यात गाडे या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराड नगर परिषदेने वाढीव पाणीपट्टी रद्द करावी, अन्यथा आंदोलन, राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार संघटनेची मागणी. आर्थिक चालू वर्षी कराड नगर परिषदेने अचानकपणे पाणीपट्टी दरात 500 रुपयाची वाढ करून कराड शहरातील सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्याचे काम केले आहे. शहरातील नागरिकांना या वाढीव पाणीपट्टी दराची पुसटशीही माहिती न देता वार्षिक पाणीपट्टी दरामध्ये 500 रुपये वाढ केली आहे. याबाबत राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार स्वयंरोजगार संघटना यांच्या वतीने कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत ओटकर यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष इम्रान मुल्ला, तालुका मार्गदर्शक राकेश पवार, सचिन भिसे, विकी शहा, साजिद मुल्ला, पंकज मगर, सामाजिक कार्यकर्ते निखिल ठोंबरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. कोयनेतून पाण्याचा विसर्ग वाढला, सहा वक्र दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर पुन्हा वाढला असून मंगळवारी सकाळी धरणाचे सहा वक्री दरवाजे 1.5 फुटांनी उचलले. त्यातून प्रतिसेकंद 3400 क्युसेक तर धरणाच्या पायथा वीजगृहातून वीज निर्मिती करून 2100 असे एकूण 5500 क्युसेक्स पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात आले आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणात सध्या 76 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. लोणंदमध्ये 2.5 लाखांची रोकड भर दिवसा लंपास. लोणंद येथे मंगळवारी एका बँकेच्या शाखेसमोरून एका व्यक्तीची 2.5 लाख रुपयांची रोकड चोरट्याने भर दिवसा लंपास केली. हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. लोणंद रस्त्यालगत बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. या शाखेसमोर एका व्यक्तीची 2.5 लाख रुपये रोकड असलेली बॅग चोरट्याने मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास चोरून नेली. लोणंद पोलीस घटनास्थळावर सीसीटीव्ही फुटेज गोळा करून तपास करत असल्याचे सांगण्यात आले आहे. लोणंद परिसरात भर दिवसात चोरी, घरफोडीच्या घटना होत आहेत. काही दिवसांपूर्वी पाडेगाव येथील नेवसे वस्तीतील एका घरात घुसून चोरट्यांनी भर दिवसा सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला होता. अॅल्युमिनियम तार चोरी प्रकरणी चौघांना फलटण ग्रामीण पोलिसांकडून अटक. फलटण तालुक्यातील ग्रामीण पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या संयुक्त कारवाईत अॅल्युमिनियम तार चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत चार जणांना अटक केली आहे. या कारवाईत एकूण 10,13,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी धर्मराज बाळू जाधव राहणार रांजणी, सूरज बिभीषण बेलदार राहणार सरडे, सागर संभाजी जाधव आणि रजत अंकुश मदने दोघेही राहणार राजाळे या चार संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. महाबळेश्वर तालुक्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून 2 दिवसापासून पावसाची चांगलीच बॅटिंग सुरू आहे. या पावसामुळे तालुक्यातील दुर्गम बिरमणी गावाकडे जाणाऱ्या पुलावर कोयना नदीचे पाणी आल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. महाबळेश्वर कोकणाला जोडणाऱ्या आंबेनेरी घाट रस्त्यावर पोलादपूर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात दरड कोसळून मलबा रस्त्यावर आला आहे. त्यामुळे आंबेनेरी घाटातून वाहतूक पूर्ववत होण्यास विलंब लागणार असल्याचे चिन्हे निर्माण झाले आहे.
पाचगणीतील एका निवासी शाळेत विवस्त्र करून विद्यार्थ्याचा छळ, शालेय विद्यार्थ्यांचे मित्रासोबत कृत्य. पाचगणी येथील नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये दोघा मुलांपैकी एका मुलाला त्याच वर्गातील वर्गमित्राने विवस्त्र करून रॅगिंग केल्याची धक्कादायक बाब समोर आल्याने शैक्षणिक केंद्र म्हणून बिद्रावणी मिळवण्या पाचगणी शहरात खळबळ उडाली आहे. रॅगिंगच्या भीतीने दोन्ही मुले पुण्याला पळून गेले आहेत. पाचगणी येथे एका नामांकित शाळेमध्ये 14 वर्षाचा मुलगा नववी इयत्तेत शिक्षण घेत असून त्याने आपल्या पालकांना फोन करून माझे दोन वर्गमित्र मला व माझ्या मित्राला मारहाण करीत आहेत, माझी पॅन्ट काढत आहेत, त्यामुळे मी माझा मित्र शाळेतून पळून एसटीने घरी येत आहे, आता वाईपासून पुढे आलो आहोत असे सांगितले. त्यानंतर संबंधित पालकाने तातडीने त्यांच्या नातेवाईकाला पुण्यातून मुलांना घेण्यास सांगितले. रात्री 1:30 वाजता दोन्ही मुले पुण्यात सुखरूप पोहोचली. त्यानंतर त्यातील एका मुलाचे पालकही तेथे पोहोचले. मुलांकडे पालकांनी विचारपूस केल्यानंतर त्यांनी सांगितले की वर्गातील दोन मित्रांनी 23 जून रोजी रात्री 8:30 वाजता मला विवस्त्र केले. त्यावेळी तेथे इतर मुले होती. ते दोघ जण मला लाथा मारून हसत होते. घडलेला प्रकार मी शाळेत सांगितल्यानंतरही 6 जुलै रोजी पुन्हा असाच प्रकार घडला. प्रशासनाने याबाबत कोणतीही कारवाई न केल्यामुळे पालक वर्गातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पाचगणी पोलीस ठाण्यात पालकांनी तक्रार दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.